तर बघा मैत्रिणींनो, जसा उन्हाळा चालू झाला आहे तसं आपण खूप भरपूर प्रकारची सरबतं पाहिलीत, लस्सी बघितली, बरेच काही आईस्क्रीम पाहिलेले आहेत, बरेच असे आपण थंडगार पेय पाहिलेली आहेत. तर त्यातलाच एक प्रकार आजचा जो आहे तो आहे बदाम मिल्कशेक. तर हेल्दीसुद्धा आहे, अगदी मस्त क्रीमी टेक्स्चर आहे त्याचं, दाटसर थंडगार जसं गाड्यांवर मिळतं तसंच किंवा त्याहीपेक्षा छान आपण घरी बनवू शकतो. कारण गाड्यांवर जसं आपण पितो त्यामध्ये फक्त बदामाचे काप असतात. आपण बदाम जास्त घालून हा मिल्कशेक अजूनही टेस्टी पण बनवू शकतो आणि मस्त थंडगार आणि हेल्दीसुद्धा बनवू शकतो. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हा कुणालाही शरीराला हेल्दी असा हा आपला हा बदाम मिल्कशेक ठरणार आहे. तर चला तर मग आपण सुरू करूयात. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आता बदाम मिल्कशेक बनवतोय म्हटल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा लागणार आहेत बदाम. तर मी जवळपास 22 बदाम घेतलेले आहेत. तर रात्री मी भिजत घातले होते, आता सकाळी बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी भिजलेले आहेत. आता त्याची साल आपण काढतोय, तर थोडी थोडीच करून निघते, साल काढण्याचाच आता आपल्याला जास्त करून कंटाळा येतो. तर बऱ्याच जणांना बघा रात्री बदाम भिजत घालून सकाळी साल काढून खाण्याची सवय असते, पण साल काढण्याचा कंटाळा येतो, त्यामुळे बदाम खाल्ले जात नाहीत. पण आता त्यासाठी अजून एक तुम्हाला एक टिप सांगते. त्यामध्ये आता भिजल्यानंतर बदाम आपण सकाळी गरम पाणी त्यामध्ये टाका, परत 10 ते 15 मिनिट ते झाकून ठेवा. आता तोपर्यंत झाकून ठेवलं आहे तोपर्यंत आपण बघा आता हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, फुल फॅट दूध आहे हे आणि कच्चं आहे, अजून मी तापवलेलं नाही. पण तुमच्याकडे जे दूध अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता, पण जर फुल फॅट घेतलं तर अजून मिल्कशेक आपला छान टेस्टी बनतो. आता त्यातलंच दूध मी थोडंसं बाजूला काढून घेतलं आहे, एक बाऊल भरून बाजूला काढलं आहे. आता हे सुद्धा आपण दूध बाजूला काढून ठेवूयात. तर आता आपले बदाम बघूयात आपण. तर आता हे पाणी थोडंसं थंड झालेलं आहे, 10 ते 15 मिनिट मस्त भिजलेत बदाम. तर आता बघा हे साल एका हाताने बघा थोडासा जोर दिला की लगेच निघतंय, थोडं दाबलं की लगेच साल त्याचं निघून येतंय बघा. तर अशा प्रकारे तुम्ही बदाम जर रात्री भिजत घालून खात असाल तर ही टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे ही साल काढण्यासाठी आपल्याला जड जाणार नाही. तर आता ही साल आपण खाल्ली तर आपल्या पचनासाठी चांगलं नसतं किंवा हे पचन आपलं चांगलं होत नाही, त्यामुळे हे कधीही बदाम भिजवून साल काढूनच खा. तर आता हे सगळ्या बदामाचे आपण साल काढलेले आहेत आणि आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर कोरडेच जर फिरवले तर ते चांगले होत नाही. आपल्याला पेस्ट करायची म्हटल्यानंतर त्यामध्ये आपण जे बाऊलमध्ये आपण दूध काढून घेतलेलं होतं त्यातलं थोडंसं दूध टाकून आपण याची पेस्ट केलेली आहे. तर तुम्ही दूध टाकू शकता किंवा पाणीसुद्धा टाकू शकता. तर बघा अशा प्रकारे मस्त अशी आपली ही अगदी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे.
आता बघा आपण गॅसवरती पॅन ठेवले. आता आपल्याला तापवून घ्यायचं आहे दूध. तर आता हे नेरले पॅन आहे त्यामुळे आपण काही ओलं केलेलं नाही. तुम्ही जर आता दुसऱ्या स्टीलच्या भांड्यामध्ये जर दूध तापवणार असाल तर ते भांडं थोडंसं ओलं करा, म्हणजे आपण जे दूध उकळवणार आहोत तर ते खाली लागणार नाही. तर आता बघा मंद किंवा मीडियम गॅसवरती आता हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकदा हे दूध आपण तापवून घ्यायचं आहे. आता ही जी साय येते ती मोडत मोडत आपल्याला हलवत हलवत हे दूध तापवून घ्यायचं आहे. आता हे एकदा दूध उतू आलं की नंतर आपल्याला 2-3 मिनिट जवळपास हे दूध उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडाफार पाण्याचा अंश जो असेल तर तो थोडासा कमी होतो. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपण बदामाची पेस्ट केलेली आहे ती त्यामध्ये टाकायची. आणि आता थोडंसं दूध घेऊन आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून, कारण थोडंसं बदामाची पेस्ट त्यामध्ये राहिली, आता थोडंसं विसळून आपण त्यामध्ये टाकायचं, म्हणजे हे बदाम जे आहेत आपले वाया जाणार नाहीत. आता आपण बदामाची पेस्ट टाकली ती आपल्याला त्या चांगली शिजवून घ्यायची, म्हणजेच 2 ते 3 मिनिट आपण दूध त्यामध्ये उकळवून घेणार आहोत. आता त्यातच आपण लगेच टाकायच्यात केशर काड्या. तर तुमच्याकडे नसेल किंवा टाकायचे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण ज्या केसर काड्या टाकल्या त्यांनी टेस्ट पण छान येते आणि रंगसुद्धा एकदम मस्त येतो. आता आपण टाकली साखर. तर आता तुम्हाला जसं गोड दूध असं आवडत असेल तसं तुम्ही साखर टाकू शकता. मी जवळपास 5 चमचे साखर टाकलेली आहे. हे माप अगदी परफेक्ट आहे, पण तुम्हाला थोडंसं फिक्कं गोड लागत असेल त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. आता दूध उकळतंय किंवा साखर विरघळती तोपर्यंत आपण इकडे जे दूध राहिलेलं आहे आपल्या बाउलमध्ये त्यामध्ये 1 चमचा व्हॅनिला कस्टर्ड पावडर आपण त्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता सगळी मिक्स करून घ्यायची, म्हणजे त्यात गुठळ्या ठेवायच्या नाहीत अजिबातच. आता सगळं मस्त एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता इकडे बघा मस्त दूध उकळलेलं आहे छान असं, रंग पण बघा थोडासा बदललेला आहे, साखर विरघळली आणि केशर काड्या पण छान अशा त्यामध्ये शिजल्या गेलेल्या आहेत, रंग त्यामध्ये बदललेला आहे दुधाचा आपला. आता ही कस्टर्ड पावडर थोडीशी हलवून घ्यायची, कारण तळाला जाऊन बसते. आता ही टाकल्यानंतर लगेच हे हलवायचं आहे, कारण टाकल्या टाकल्या त्याच्या गुठळ्या व्हायला सुरुवात होती, त्यामुळे लगेच हलवायचं आहे, म्हणजे अगदी गुठळ्या मोडल्या जातात आणि मस्त आपलं स्मूथ असं हे दूध तयार होतं. आता हे दूध चांगलं आपल्याला पुन्हा कस्टर्ड पावडर 2 ते 3 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत त्यामध्ये एकसारखं हलवून. तर बघू शकताय त्याचं बघा थिकनेस कसा आला आहे बघा, तुम्ही बघू शकताय मस्त असा. जास्तही आता आटवू नका, कारण दूध हे मिल्कशेक पिण्यासारखं आपल्याला ठेवायचं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि एका पातेल्यामध्ये आपण हे काढून घेऊयात हे दूध. तर सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि या पातेल्यामध्ये आपण आता हे थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर चमच्याने हलवून हलवून आपण हे दूध थंड करून घेऊयात.
तर बघू शकताय त्याचं टेक्स्चर बघा तुम्ही, मस्त दाटसरसुद्धा आलेलं आहे आणि जास्त घट्ट पण झालेलं नाही, म्हणजे जवळपास पिण्यासारखं झालेलं आहे. तर मी फ्रीजमध्ये जवळपास 1 ते 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तुम्हाला जसं थंड आवडत असेल तसं तेवढा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर छान असं थंड झाल्यानंतर अजून त्याला दाटसरपणा आलेला आहे. आता त्यात टाकायचं आहे आपण वेलदोडे पावडर आणि आता जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स त्यामध्ये आवडत असतील ते तुम्ही टाका. मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप टाकते. आता हे सगळं हलवून घ्यायचं आहे. तर आता मिल्कशेक पिताना दाताखाली हे ड्रायफ्रूट्स आले की खूप मस्त लागतात आणि एक ग्लास जर आपण हे मिल्कशेक पिला तर अगदी पोट भरीला होतो, मस्त पोट भरलं जातं, थंडगार असं मन तृप्त होतं. तर आपलं तयार झालेलं आहे हे बदाम मिल्कशेक. तर मस्त दाटसर तुम्ही पाहू शकताय, अतिशय छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, हेल्दी असं हे मिल्कशेक आहे. त्यामुळे नक्की उन्हाळ्यामध्ये तुम्ही करून पहा. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंतसुद्धा हे शरीरासाठी चांगलं असतं आणि हेल्दी असतं. तर तुम्हाला बघा हे आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण दररोज आपले हे जे व्हिडिओ अपलोड होतात ते तुम्हाला पण पाहायला पण मिळतील आणि तुम्ही फॉलोसुद्धा करू शकताल. तर आता आणि आपले सगळे जे व्हिडिओ तुम्ही पाहत असाल आणि आवडत असतील तर कमेंट करून पण मला सांगत चला की तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या गावामधून पाहताय, म्हणजे मलाही कळेल की माझे व्हिडिओ कुठे कुठे पोहोचलेले आहेत ते. तर चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.